अशी ही शंकरपाळी तुम्ही एक किलो बनवा, दोन किलो बनवा किंवा दहा किलो बनवा, प्रमाण एकच आणि ते पण लक्षात ठेवण्यासारखं. नमस्कार, मी अंजली आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे सोप्यात सोपी शंकरपाळी बनवण्याची पद्धत. यासाठी काय करायचं, एक भांडं ठेवायचं गॅसवर, गॅस मात्र चालू करायचा नाही. यामध्ये एक वाटी साखर आणि त्या सेम वाटीनेच पाणी यात घालायचं आणि गॅस चालू करून साखर या पाण्यात विरघळून घ्यायची. साखर विरघळली की सेम या वाटीनेच तुम्ही यामध्ये तूप घालून घ्या किंवा तेल घाला. मी इकडे तेलाचा वापर केलेला आहे. तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा या मिश्रणाला मिक्स करून घ्यायचं. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे गरम आहे, गरम असताना याचा आपल्याला वापर करायचा नाही, हे कोमट होण्याची वाट पाहायची. ह्या आपण गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवतो आहोत. जरी या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या असल्या तरी ह्या मैद्याच्या शंकरपाळ्या एवढ्याच खुसखुशीत बनून तयार होतात. कोणीही ओळखू शकणार नाहीत की ह्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या आहेत. तर इकडे आपण हे गव्हाचं पीठ वापरणार आहोत. ते घालू अर्धा चमचा जायफळ वेलचीची पूड आणि घालायचं चिमूटभर मीठ. यामुळे शंकरपाळीला चव छान येते. यामध्ये जे आता गव्हाचे पीठ आपण घेतले आहे त्याचे प्रमाण नाही, कारण कोणाला हे पीठ कमी लागेल किंवा कोणाला जास्तही लागू शकतं. तरीसुद्धा वाटीच्या साईजनुसार पाच ते सहा कप एवढं गव्हाचं पीठ किंवा मैदा असेल तर मैदा इकडे लागेल. तर सुरुवातीला मी इकडे चार कप एवढे गव्हाचे पीठ घेतले होते. त्यात आता थोडे थोडे साखरेचे पाणी घालून हे पीठ आपण भिजवून घेऊया. नेहमी आपण चपातीसाठी जे पीठ भिजवतो ना तेवढे पातळ इकडे पीठ आपल्याला करायचं नाही, कारण जर पीठ आपण तसं भिजवलं तर शंकरपाळ्या तर होतील पण ते आतून खुसखुशीत होणार नाही. तर यासाठी ना आपल्याला ओबडधोबड पिठाचा गोळा बनेल ना असंच पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर या पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला पीठ इकडे भिजवायचं आहे. तर यात अजून मी अर्धा कप पीठ वापरलेलं आहे, म्हणजे बरोबर मला इकडे साडेचार कप एवढं पीठ लागलेलं आहे. तर आपलं हे पीठ इकडे भिजून झालेलं आहे. आता खूप जास्तही पीठ हे मळायचं नाही, असा ओबडधोबड गोळा इकडे करून घ्यायचा आणि याची आता पोळी लाटायची. पोळी लाटताना बघा बाजूच्या कडांना तडे जात आहेत. तर हे तडे गेलेलं पीठ हळूहळू आतमध्ये असं सरकवायचं आणि पुन्हा ही पोळी लाटायला सुरुवात करायची. असं केल्यामुळे तडे तर आपले कमी जातील आणि जास्तीत जास्त शंकरपाळ्या आपल्या तयार होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळीसाठी अशाच प्रकारचं पीठ हवं असतं की ज्यामुळे शंकरपाळ्याला जास्तीत जास्त लेयर्स तयार होतात आणि शंकरपाळी आतून खुसखुशीत अशी तयार होते. तर ही पातळही नाही आणि जाडही नाही अशा स्वरूपाची मध्यम आकाराची पोळी तयार करून घ्यायची आणि याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. तर इकडे मी याचा आकार चौकोनीच ठेवणार आहे, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता.
एकाच वेळी या सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आणि नंतर त्या तळून घ्यायच्या. तर शंकरपाळींना कट करून घेतलेला आहे. आता उलथनं घ्यायचा आणि या शंकरपाळ्या अशा काढून घ्यायच्या.
ह्या शंकरपाळ्या आता आपण तळून घेऊया. तर तेल इकडे गरम करून घेतलेलं आहे. तर मध्यम ते कमी गॅसवर ह्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
तेलात शंकरपाळी टाकल्यानंतर लगेचच याला झारा लावायचा नाही. दोन सेकंदानंतर थोडे थोडे तेल या शंकरपाळीवर घालायचे, म्हणजे तळाला जर एखादी शंकरपाळी चिकटलेली असेल ती निघेल. त्यानंतर एक दोन वेळा तळातून चमचा घालून शंकरपाळ्या गोलाकार फिरवून घ्यायच्या, म्हणजे शंकरपाळ्यांना सेम कलर येतो. तर अशा पद्धतीने या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहे की नाही. एकदम सोपी पद्धत या शंकरपाळ्या बनवण्याची. शंकरपाळ्या काढताना दोन झाऱ्यांचा वापर करून या शंकरपाळ्या काढायच्या, म्हणजे तेल व्यवस्थित याचं नितळलं जातं. ह्यावेळी मैद्याची शंकरपाळी खाण्याऐवजी अशी गव्हाच्या पिठाची शंकरपाळी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.